नमस्कार मित्र, मी सुशांत कदम Veda Pisa Vlogच्या कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हृदयापासून स्वागत. मित्र हो, आपण अजूनही कोकणामध्ये आहोत आणि आज आहे रविवार आणि अनंत चतुर्थी आहे आणि रविवारच्या दिवशी आमच्या Sindudurag जिल्ह्यामधील Malvan तालुक्यामधील मुक्काम पोस्ट चौकेचा बाजार असतो. तर मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं, ज्यावेळेस आपण Sawantwadi तालुक्यामधील Banda चा बाजार आपण शूट केलेला त्यावेळेस मी तुम्हाला बोललेलो की Malvan चा पण आपण चौक्याचा बाजार शूट करणार आहोत. सो आज ती वेळ आली आहे आणि आज आपण जाणार आहोत चौक्यातील बाजाराची भटकंती करायला. तर बाजारामध्ये आपण बघणार आहोत काय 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 आपल्याला पाहायला मिळते तिथे. आणि चौका तसा बघायला गेला तर प्राईम लोकेशन आहे Malvan सिटीसाठी, Malvan च्या बीचेससाठी, कारण की चौक्यावरून 13 किलोमीटरवरती Malvan आहे. जे काय आहे ते मी तुम्हाला तिथे गेल्यावरती सांगेनच. तर आता आहे मी माझ्या गावामध्ये बावखोलवाडीमध्ये. तर नेहमीप्रमाणे इकडे बघताय ही आमची शाळा, हा आमचा गावात जाणारा रोड आणि हा आमचा इकडे बघताय बस स्टॉप. तर हे बघा, हा इकडे खाली जातो Kudal ला आणि हा इकडे जातो Malvan ला चौक्यामध्ये. सो आपल्याला इकडे जायचं आहे. सो चला आता आपण बावकोल ते चौक्याचा प्रवास एन्जॉय करणार आहोत. सो चांगलीच अशी हिरवळ पसरलेली आहे इकडे.
बाय गो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव,
तर मित्र, जर तुम्ही Kudal वरून Malvan ला येत असाल ना तर या Dhamapur रोडवरती हा एकच पेट्रोल पंप आहे. हे बघा या साईडला डावीकडे. सो तुम्हाला हा एकच पेट्रोल पंप मिळेल इथे. त्याच्यानंतर डायरेक्ट Malvan मध्ये पेट्रोल पंप आहे. सो हा आहे चौक्यामधील चौक्या बाजाराच्या 1 किलोमीटर अगोदर हा पेट्रोल पंप आहे.
माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
इथून हा जो डावीकडे रस्ता जातोय ना, सो हा जातोय Devli गावामध्ये. सो इथूनच तुम्हाला जे आपलं Sindudurg जिल्ह्यामधील चिपीचं एअरपोर्ट जो बोलतो ना आपण, ते इकडेच आहे. आणि आता फायनली आपण बाजारामध्ये पोचलेलो आहोत. हे जे मोठे मोठे तुम्ही महिंद्रा गाड्या बघताय ना, हे बाहेरून बाजारासाठी आलेले असतात. म्हणजे जिथे जिथे आठवड्याचा बाजार असतो त्या ठिकाणी हे लोक गाड्या अशा घेऊन येतात आणि आपला जो काही बाजार असेल तो मांडतात या ठिकाणी. सो पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळतं इकडे चिकनचं शॉप आणि इकडे देखील कोटक महिंद्रा बँक आहे, मेडिकल्स वगैरे आहेत. आणि हा बघा चौक्यातील नावाजलेल्या रिक्षा सगळ्या. आणि हे बघा या ठिकाणी भाज्या विक्रीसाठी मांडलेल्या आहेत. हे बघा अशा, हे जे भाज्या तुम्ही बघता ना हे सगळे बाहेरून आलेले आहेत. हे बघा इथे फळं वगैरे. हा आहे चौक्याचा बाजार. इकडे पान खायची पानं विक्रीसाठी ठेवली आहेत काही गावातील ज्या मावशा असतात. हे बघा या ठिकाणी कोकम विक्रीसाठी गावठी अंडी पाहायला मिळत आहेत, तसेच गावातीलच नारळ देखील पाहायला मिळतात. आणि ह्या ज्या मावशा बसल्यात ना, काकी मावशा, तर ते हे बघा गावातील स्वतः पिकवलेल्या भाज्या या ठिकाणी गावठी भाज्या विक्रीसाठी घेऊन बसल्यात. सो अशा पद्धतीने हा बाजार या ठिकाणी मांडलेला पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी हे जे शॉप बघताय ना, हे इथलं नावाजलेलं शॉप आहे वडापावचं. खूप छान असा वडापाव, उसळपाव, भजी, कांदा भजी आपल्याला खायला मिळते. सो हे आहे हॉटेल गुरु माऊली. खूप छान असं इथे नाश्ता होतो आपला. आणि हे बघा या ठिकाणी भेंडी वगैरे विक्रीसाठी आहेत, शेंगा, झाडू, हे बघा, चल बघा सुपाऱ्या देखील आपल्याला विक्रीसाठी पाहायला मिळत आहेत. खूप छान असा बाजार या ठिकाणी भरला आहे. हे बघा, जाऊया तिथे घेऊ. हे बघा झाडू वगैरे. हे आमच्या गावातील काका आहेत. काका काय बोलाल आपल्या चौक्याच्या बाजाराबद्दल?
चौक्याचा बाजार हा जरा कोरोनामुळे जरा थंडावलेला आहे. मुंबईचे लोक आलेले आहेत, त्यामुळे थोडाफार उत्साह बाजारात थोडाफार दिसतो आहे.
हां, आणि मुंबईला गेले आपल्याला या चौक्याच्या बाजाराची आठवण खूप येते ना?
हो, आठवण येते भजी, वडेपाव, गरम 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 मच्छी, मटण, वातावरण सगळं आपलं व्यवस्थित असतं.
हो, भजी, वडेपाव, मासे चौक्यातले, हो मस्त वाटतं. हो, आणि आपला Malvan तालुक्यामधील चौक्याचा बाजार म्हणजे एक नावाजलेला बाजार असतो.
त्यामुळे मालवणचं फेमस बाजार आहे. कोरोनामुळे थोडा प्रॉब्लेम आहे.
हो चालेल, चला झाला बाजार करून झाला.
हो, झालेलं. आता या STची वाट बघतो, रिक्षा करून जायचं आता घरी.
हो चालेल, चला.
गणपती वगैरे आहे. हां, चला, धन्यवाद.
सो हा अशा पद्धतीने आपण बघतोय चौक्याचा बाजार. आपण बाजाराची एक बाजू ही पाहिली, आता दुसरी बाजू पाहून घेऊया.
हे बघा, या ठिकाणी खायची पानं विक्रीसाठी ठेवली आहेत.
मासे मासे
हे बघा, इकडे देखील गावातील मावशा कारली दोडका घेऊन बसलेले आहेत.
मच्छी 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 दाखवतोय.
हे बघा, खूप छान वाटतं असं आपल्या बाजारामध्ये आल्याच्या नंतर. हे बघा, हा फणसुले, हा याला फणसुले बोलतात. हे बघा, हे मुळा, लाल माठ. आणि समोर जो बघताय ना तो आहे चौक्याचा ST stand. So तर इकडे हा डावीकडे जो रस्ता जातोय तो जातोय Malvan ला आणि हा इकडे उजवीकडे जो रस्ता जातोय ना तो जातोय कसाल Kankavli कट्टा. आणि हा इकडे आपला Kudal ला जाणार रस्ता, म्हणजे जिकडून आपण आलो त्या साईडला. तर हा बघा, हा जो आता आपण राईट मारलाय हा कट्टा कसाल Kankavli साईडला मारलाय. बघा, ह्या ठिकाणी देखील काका कारली वगैरे दोडका पडवळ घेऊन बसलेले आहेत. तर या ठिकाणी देखील हे बघा दुकान आहेत किराणा मालाची. या ठिकाणी देखील बाजार भरलेला आहे. इकडे हे बघा, गावातील स्थानिक लोकांनी शॉप मांडलेले असतात इकडे. चल हे बघा, लाल माठ वगैरे पाहायला मिळतोय. हे जे तुम्ही बघताय ना इकडे, हे सगळे बाहेरून म्हणजे म्हणजे आठवड्याच्या बाजारासाठी हे तिकडे तिकडे जातात. हे बघा, सगळ्यात मेन म्हणजे ही पानं, खायची पानं. हे बघा, राजू होता. सो आता बाजार तर आपण पाहिला, आता आपण जरा पुढे जाऊया आणि चौक्यामधील भराडीचं मंदिर जे नावाजलेलं आहे सो ते आता आपण पाहून घेऊया आणि पुन्हा मग बाजारामध्ये येऊया.
कोकणचं गाव माझं कोकणचं गाव.
तर हा डावीकडे जो रस्ता जातोय ना हा जातोय नांदरुकला आणि ह्याच रोडने तुम्ही बागायत, त्याच्यानंतर आंगणेवाडची जी आपली Sindudurag जिल्ह्यामधील मोठी जत्रा होते भराडी देवीची, ती ह्याच त्या मंदिराकडे हा रस्ता जातोय. आणि आता आपण फायनली पोचलेलो आहोत चौक्यामधील भराडी मातेच्या मंदिराच्या इथे. सो हे बघा, हे तुम्ही बघताय चौक्यामधील भराडी.
Sindhudurag जिल्ह्यामधील Malvan तालुक्यामधील चौके गावातील हे आई भराडीचं मंदिर, त्याचा मुख्य गाभारा. तर मित्र, आपण भराडी मातेचं मंदिर बाहेरून पाहिलं. मी आतमधून शूट थोडंसं केलं आहे, परंतु तेथील स्थानिक लोकांनी मला सांगितलं की ॲक्च्युली थोडंसं आतील शूट करू नका, कारण की प्रॉब्लेम होऊ शकतो. सो जर त्यांनी परमिशन दिली तर मी हा व्हिडिओ आतला भाग जो आहे तो व्हिडिओमध्ये टाकेनच, परंतु त्यांची जर परमिशन मिळाली तरच मी टाकेन. आणि बाकी बाहेरील परिसर जो तुम्ही बघताय भराडी मातेचा, जर तुम्ही Malvan ला फिरायला आलात तर नक्कीच भराडी मातेच्या दर्शनासाठी या. खूप छान असं मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि हा बघताय पूर्णपणे आजूबाजूला निसर्ग, ही जी काही झाडं बघताय ही आहेत सागाची झाडं सगळी. सो चला आपण आता पुन्हा बाजारामध्ये जाऊया. तर मित्रो, हे बघा, ही बघताय तुम्ही चौक्याची जिल्हा प्राथमिक शाळा. ही मराठी शाळा आहे, खूप जुनी अशी शाळा आपल्याला या ठिकाणी चौक्यातली पाहायला मिळते. सो जे कोणी या शाळेमध्ये शिकले असतील स्थानिक, त्यांना नक्कीच आठवण येईल आपली बालपणाची. आणि आता आपण हायस्कूल बघणार आहोत चौक्यामधील.
हे एक उतरत्या छपराचं. तर हे जे समोर तुम्ही बघताय हे आहे चौक्यामधील हायस्कूल. हे कितवीपर्यंत आहे?
दहावी.
हे 10वीपर्यंत हायस्कूल आहे. सो जे कोणी शिकलेले असतील त्यांना याची पण आठवण चांगलीच येईल. आता आपण पुन्हा बाजारामध्ये आलेलो आहोत आणि आता आपण बघणार आहोत चौक्यातील ग्रामपंचायत. सो हा आहे Malvan ला जाणारा रोड. तर ही इकडे बघताय तुम्ही चौक्याची ग्रामपंचायत, ही बघा. ही आता पहिली तिकडे होती, परंतु आता ती इकडे शिफ्ट झाली आहे. सो चला आता आपण चौक्यातील थोडासा मच्छी बाजार बघूया, किती मच्छी आपल्याला पाहायला मिळते. कारण कोकणात आलो आहे आणि मच्छी नाही पाहायला मिळाली तर मजा नाही. आणि जरा गणेशोत्सव असल्यामुळे जास्त मच्छीवाले पण नसतील, मे बी जेवढे असतील तेवढे आपण पाहून घेऊया. कसले आहेत मच्छी? बांगडे ना, हे बांगडे आहेत. इकडे सुकी मच्छी पाहायला मिळते. मावशी कसे दिले बांगडे? 100 रुपये. हे बघा मोठी मुशी पाहायला मिळते आपल्याला या ठिकाणी.
शहाळ्याचा गोड वाजा काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो. प्रेमाच्या या माणसांचे गाव माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो
तर मित्र, अशा पद्धतीने आपण चौक्याचा बाजार एक्सप्लोअर केला, बघितलं बाजारामध्ये काय काय विक्रीसाठी आपल्याला पाहायला मिळालं. मासे पाहायला मिळाले, भाजी विक्री, त्याच्यानंतर गावामधील ज्या महिला होत्या त्यांनी स्वतः भाजी पिकवून ते बाजारामध्ये विक्रीसाठी आलेले आणि ते आपला उदरनिर्वाह करत होते. आपण बाजारामधील ST stand बघितला, त्याच्यानंतर नाश्त्याचं जे फेमस दुकान होतं ते देखील बघितलं. तर अशा पद्धतीने होता हा आमचा Sindudurag जिल्ह्यामधील Malvan तालुक्यामधील मुक्काम पोस्ट चौक्याचा बाजार. प्रत्येकाच्या गावामध्ये असा कोकणामध्ये आठवड्याचा बाजार असतो आणि तो पाहायला तुम्हाला प्रत्येकालाच एक उत्सुकता असते. त्याच्यानंतर त्या बाजारामध्ये फिरायला भटकायला देखील एक उत्सुकता असते, कारण की जो तो व्यक्ती काय करतो, आठवड्यातून एकदाच अशा बाजाराच्या ठिकाणी येतो आणि आठवड्याचा जो काय आपला बाजार असेल तो भरतो या बाजारामध्ये आणि आठवडा आपला चालवत असतो. तर मित्र हो, कसा वाटला हा कोकणामधील आठवड्याचा बाजार तो मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर ह्या चॅनलला हक्काने आपलं म्हणून सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि कोणतेही व्हिडिओज तुम्हाला मिस होणार नाहीत. चला मित्र हो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. येवा कोकण आपलोच असा.